असलं भांडून भांडून घेते ती. एक एक दिवशी मिळते, नाही तर नाही, पाणी मिळत नाही कोणालाच.
गेल्या वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस पडला, त्यामुळे भूजल पातळी आटली आहे. परिणामी विहिरी, बोरवेल्स आणि 13 तलाव कोरडे पडलेत.
पाणी जनावरांच्या लायकीचं देखील पिण्याजोगतं नाही. तुम्ही पाणी बॅरलमध्ये बघू शकताय, टँकरमध्ये बघू शकताय. प्रत्येक ठिकाणी हौद ठेवलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी माणसं चातकाप्रमाणे, चातक ज्या पद्धतीने वाट बघतो तशी पद्धतीची हे लोक, शेतकरी वर्ग पाण्यासाठी वाट बघत आहे. एक एक हजार एक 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 हजार फूट बोर मारायला लागलेत. रस्त्यावरती परिस्थिती आहे, लोक जिवंत उठून मरायची परिस्थिती निर्माण आहे.
गावात पिण्याच्या पाण्याचा टँकर येताच घागर घेऊन पाणी भरण्यासाठी महिलांची आणि पुरुषांची एकच झुंबड उडते. यामध्ये अगदी लहान मुलंसुद्धा पाणी भरण्यासाठी धावपळ करत असतात. यामुळे मारामारी आणि भांडणं होत असल्याचं हळ्ळी गावातल्या पार्वती ऐवळे सांगतात.
मग भांडून मरते ती पाण्यासाठी. आणि ती कुठलं कुठलं पाणी पिऊन आणि नरड्यात वडते आणि काय पण व्हायला आले, खोकला, थंडी, ताप येऊन पडायला आले ते आणि पाण्यासाठी.
जत तालुक्यातल्या खंडनाळ गावची लोकसंख्या जवळपास 2,500 आहे. गावात 2 ते 3 दिवसांनी पाण्याचा टँकर येतो. टंचाईच्या काळात माणशी 20 लिटर पाणी देण्याचा शासनाचा निकष आहे, पण पिण्याच्या पाण्यासाठी त्याचा उपयोगही होत नाही असं गावकरी सांगतात.
बोरचं तर कुठल्या तरी शेतकरी जाऊन बोरचं पाणी आणतोय आम्ही. आणि परिस्थिती रानावनातनी गाड्या जात नाहीत. ते ग्रामसेवकाला सांगितल्यानंतर रस्ता करून दे म्हणताना तुम्ही स्वतः करून घ्या म्हणतोय.
खंडनाळ हे गाव महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर वसलेलं आहे. गावात पाण्याची तीव्र टंचाई आहे आणि 3 ते 4 दिवसांनी एकदा पाणी येतं.
4-4 रोज आंघोळ करत नाही. उगाच हातपाय धुवायचं, तोंड कपड्यानं पुसायचं, आज चालू आहे.
खंडनाळ गावात राहणाऱ्या बियामा सय्यद मुल्ला सांगतात, पाण्याची परिस्थिती इतकी वाईट आहे की पाणी विकत आणावं लागतं.
पिण्याचं पाणीच नाही बघा या गावाला.
कसं करताय मग तुम्ही?
मग आता कुठलं तर जाऊन नाव का ते बोरवाल्याला पाया पडायचं, हात पडायचं, त्यांच्याकडनं एक घागर आणायचं तेवढंच. ती सांडायचं नाही पाणी प्यायचं, नाहीतर संकाल जाऊन 20 रुपये देऊन गाडीवरून घेऊन यायचं ती हिचं पाणी. पाणी कुठं आपल्या गावाला प्यायला? आपली बोर होती ती पाणी बंद पडली, मग पाणी नाही आता आम्हाला वाटत काय नाही.
एकट्या जत तालुक्यातील 73 गावांमध्ये टँकर सुरू आहेत. उन्हाची तीव्रता वाढतीये तसे टँकरच्या मागणीचे प्रस्ताव सुद्धा वाढतायत. मागणीनुसार टँकर देण्याचे आदेश देण्यात आल्याचं प्रशासनाने म्हटलंय.
ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी उपलब्ध लोकसंख्या आणि जनावर संख्या यांच्या नुसार पाण्याची रिक्वायरमेंट कॅल्क्युलेट केली जाते आणि त्यानुसार टँकर मंजुरीचे अधिकार प्रांताधिकारी यांना देण्यात आलेले आहेत.
शासकीय नियमानुसार टँकरसाठी प्रति किलोमीटर 36 रुपये इतका दर टँकर मालकांना देण्यात येतो. सांगलीत सरासरी 486 मिलीमीटर पाऊस पडतो, पण यंदा 272.7 मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळे दुष्काळाचं संकट सांगलीच्या या भागात ओढवलेलं दिसतंय.